नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी मलाईदार, रसरशीत अशी दाणेदार अशी छान अशी दुधापासून आपण कुल्फी बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे, पण मेहनतीची आहे. म्हणजे म्हणतात ना, मेहनतीचं फळ मिठं असतं, ते सबर का फल मिठा होता है बोलतात, तसंच थोडासा वेळ लागतो करायला, पण खूप डिलिशियस बनते ही कुल्फी. आणि खरंच खूप मार्केटसारखी जशी असते ना, मार्केटमध्ये भेटतात, सेम तशीच फ्लेवरमध्ये तशीच भेटते. खूप टेस्टी लागते, तुम्हाला कळणारही नाही की घरची कोणती आणि मार्केटची कोणती. एखाद्याला जर तुम्ही चाखायला वगैरे दिलात ना, तशीच लागेल की कोणाला कळणारही नाही त्याच्यामध्ये फरक. एखादा म्हणजे 19-20चा जो फरक असतो ना, तोही कळणार नाही, इतकी भारी होते कुल्फी. त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथे अमूलचं 1 लिटर दूध घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं ढवळत राहायचं त्याला, थोडंसं हीच प्रोसेस खूप मोठी आहे आणि त्यालाच फक्त वेळ लागतो. बाकी नंतर खायला तर बनवल्यानंतर अहो तिथं 5 मिनटं पण राहणार नाही, इतक्या भारी लागतात कुल्फ्या. आता इथे बघा मस्त उकळी यायला लागलेली आहे, पण हे ढवळत राहायचं, ढवळत राहायचं, कितपर्यंत ढवळत राहायचं, जोपर्यंत ते दूध आटत नाही जोपर्यंत राहायचं. आता हा पूर्ण 1 लिटर दूध आहे, त्याच्यामध्ये आता आपण अर्धा लिटरपेक्षाही कमी करणार आहोत, तोपर्यंत आपण दूध ढवळत राहायचं आहे. त्याच्यामध्ये आता मी इथे केसर घेतलेलं आहे. केसरमध्ये घेतलंच गरम दूध थोडंसं भिजायला आपण थोडंसं केसर ठेवणार आहोत ना, त्यासाठी 2 ते 3 चमचे घेतलेले आहे. आणि साईडला केसरवाला दूध तयार करते, ते तर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलात तरीही चालेल. आणि इथे काय केलेलं आहे, बदाम भिजत टाकले होते 10-15, ते बदाम असं सोलून घेतलेले आहेत. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची मस्त अशी प्युरी तयार करायची आहे. थोडंसं लागेल तर दूध टाका किंवा पाणी टाका, दोन्हीपैकी काही टाकलात तरीही चालेल. मी इथे थोडंसं पाणी टाकूनच हे केलेलं आहे. आणि आता इथे बघा दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे मस्त असं, आणि तरी पण अजून दाणेदार जे असतं ना तशा पद्धतीचं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपण त्याला नंतर आता होण्यासाठी थोडंसं आपण जे आता बदामाची प्युरी केलेली होती ना, पेस्ट तयार केली होती, ती टाकायची आहे. तुम्ही डायरेक्ट बदाम मिक्सरला लावून टाकलात तरीही चालेल, किंवा अशा पद्धतीने भिजत टाकून सोलून त्याची पेस्ट तयार केलात तरीही चालेल, ते तुमच्यावर आहे. मी इथे मस्त भिजत टाकून त्याची पेस्ट तयार करून टाकलेली आहे. आणि ही छान ढवळायची आहे, छान शिजू द्यायची आहे. त्याच्यामध्येच टाकते आहे मी इथे केसरवालं दूध जे आहे ना ते टाकते आहे, म्हणजे त्याचा कलरही छान मस्त असं जसं शिजेल ना तसं कलर छान येईल, त्यासाठी मी इथे तेही टाकलेलं आहे. आणि पुन्हा इथे मिक्स करत राहायचं आहे. कधी कधी वाटतं ना एवढी मेहनत कशाला करायची, त्याच्यापेक्षा आजकाल मार्केटमध्ये 10-15 रुपयाला कुल्फ्या भेटतात, त्याच आणायची आणि खायची. पण एवढ्या मेहनतीनंतर ज्याची टेस्ट सेम असते ना, तेव्हा असं वाटतं की नाही, खरंच आपली मेहनतीचं म्हणजे मेहनत आपली रंगाला आली, ती म्हणजे फळाला निघाली. त्याचं नंतर त्याची जी टेस्ट असते ना, ती बघून खरंच खूप आनंद होतो. चवीनुसार साखर टाकलेली आहे आणि आता बघा इथं कलर किती सुंदर आलेला आहे ना, कुल्फीसारखा कलर झालेला आहे आणि प्लस दाणेदार. चमच्यावर तुम्ही बघत असाल स्पॅच्युलावर काय मस्त अशी दाणेदार झालेली आहे. अशाच पद्धतीने पाहिजे असते आपल्याला. मस्त असं उकळी काढून घ्यायची छान. जेवढं शिजवाल ना घट्ट होईल तेवढी ती कुल्फी इतकी सुंदर लागते ना. त्याच्यानंतर आता ही मस्त आपल्या दाणेदार तयार झालेली आहे. आता याला पूर्णपणे थंड करायची आहे, अगदी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता बघा इथे मी 15 ते 20 मिनिटांमध्ये थंड होऊन जाते. पंख्याखाली सोडलात ना तर ती लगेच थंड होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर आता ह्याला आपण फिरवणार आहोत मिक्सरमध्ये, कारण का त्याची ती मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर याची जी टेस्ट येते ना ती खूप भारी लागते. आणि म्हणजे कुठेही जास्त जाड मोठे हे असतील ना ते मस्त बारीक होऊन जाणार. असे जाड मोठे काही राहतच नाही, कारण का आपण बदामाचीही प्युरी करून घेतलेली आहे. पण मिक्सरमध्ये एकदा व्यवस्थित फिरवून घेतलं ना खरंच खूप छान लागते. अगदी म्हणजे एकसारखं टेक्स्चर येतं त्याला. त्याच्यासाठी आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळंच मी मिश्रण इथे टाकलेलं आहे. आणि इथे आपण मस्त असं, आणि फिरवायलाही जास्त वेळ लागत नाही ना हो, एखाद्या फेरीमध्ये मस्त असा तो मस्त मिक्स होऊन जातो व्यवस्थित. आता इथे सगळं साईडचं जे आपलं दुधाचं असतं ना साईडला वगैरे लागलेलं ते सगळं काढून घ्यायचं आहे, कारण का तीच मलाई खूप टेस्टी असते. त्यासाठी सगळं मी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे, मिक्सरला फिरवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं मस्त असं इथे कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्याही ग्लासमध्ये घ्या, वाट्यांमध्ये घ्या किंवा अशा पद्धतीचे ज्या तुमच्याकडे कुल्फीचे जे स्टँड वगैरे असतात ना कुल्फीचे साचे, त्याच्यामध्येही घेऊ शकतात. मी ते मला असं वाटलं की नाही होणार जास्त, त्याच्यामुळे मी एक साचा घेतलेला आहे इथे, म्हणजे 6 ह्याच्या कुल्फ्या होतात. दुसराही होता माझ्याकडे, पण मी काढायचा कंटाळा केला आणि ॲक्च्युली धुवून वगैरे ठेवलेला नव्हता, त्यामुळे म्हटलं आता ह्याच्यामध्ये हे तर पटकन भरले आणि बाकीचे जे आहे ते मी नंतर ग्लासामध्ये किंवा आणि वाटीमध्ये वगैरे अशा पद्धतीने मस्त असं मिक्स करून म्हणजे त्यांच्यामध्ये सेट व्हायला ठेवून दिलं. आणि हे आता मस्त तुम्ही ओव्हरनाईटसाठी ठेवू शकता किंवा सकाळी जर मी आता हे दुपारी बनवलं होतं आणि संध्याकाळी जर काढल्या इतक्या सुंदर परफेक्ट कुल्फ्या तयार झाल्या होत्या ना. आता हे साच्यांमध्ये भरून झाल्यानंतर त्यांची झाकणं लावायची आहेत व्यवस्थित आणि आपण फ्रीझरमध्ये फ्रीज व्हायला ठेवून द्यायचे आहेत. आणि ह्याच्यानंतर मी बाकीचं जे होतं ना मिश्रण ते मी ग्लासामध्ये, जे कुल्फीसारखा आपला गोल ग्लास असतो ना त्याच्यामध्ये घेतलेला आहे, जे खालून निमुळतं आहे आणि वरती याचं तोंड मोठं आहे, तर अशामध्ये टाकलेलं आहे. आणि ह्याच्यावरसुद्धा आपण झाकण वगैरे लावून ठेवू शकता किंवा मी मध्ये नंतर काठी घातली होती बघा, इथे दाखवते तुम्हाला, स्टिक घालायची दाखवली विसरली होती पण घातली होती. आणि बाकीचं जे मिश्रण होतं ते मी छोट्या वाटीमध्ये टाकलं होतं. आणि इथे आता बघा मस्त अशा आपल्या कुल्फ्या सेट झालेल्या आहेत. तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर निघाली ना पटकन.
आणि ग्लासातली पण अशीच थोडीशी हातावर मस्त अशी तो गोल गोल अशी फिरवायची आहे आणि त्यानंतर ती छान मस्त अशी साईड साईडला सुटत येईल ना तेव्हा ती आपोआप निघते कुल्फी. इतकी सुंदर, इतकी मलाईदार कुल्फी तयार झाली होती ना की तुम्ही नक्कीच, तुम्हाला वाटणारही नाही खरंच की मार्केटची आहे की घरची आहे ही. आणि आता नंतर आपण इथे प्लेटमध्ये सजवूया, म्हणजे थोडंसं प्लेटिंग करूया इथे व्यवस्थित. मी इथे दोन्हीही दाखवलेल्या आहेत, ग्लासवालीही दाखवलेली आहे प्लस आपल्या साच्यांमधल्या त्याही दाखवलेल्या आहेत. आता माझ्याकडे इथे गार्निशिंगसाठी पिस्ता नव्हता, कारण का तोच उठून दिसला असता, कारण का त्याचा कलर वगैरे ग्रीनिश असतो त्याच्यामुळे. पण माझ्याकडे आता तो अवेलेबल नव्हता, मग मी काय केलं, मी फक्त बदामाचेच काप टाकले ह्याच्यामध्ये. बदाम फाईनली चॉप करून घेतला होता, त्याच्यानंतर त्याचेच थोडेसे काप जे आहेत म्हणजे स्लाइडली त्याचा पातळ मस्त असं त्याचा भुसा टाईप असतो ना तशा पद्धतीने करून घेतला होता आणि तोच गार्निशिंगसाठी वापरलेला आहे. आणि थोडंसं बाकी काय तर म्हणजे थोडासा केसर टाकलेले, केसरचे जे धागे असतात ना ते गार्निशिंगसाठी थोडेसे वापरलेले आहेत. सगळं तर काय ऑप्शनल आहे, त्याची काही गरजच लागत नाही, कारण का अशीच कुल्फी खायला खरंच खूप मजा येते. तुम्ही मस्त ती चुपून चुपून खाण्याची मजा आहे ना कुल्फी, ती काही औरच आहे. आणि मस्त असं इथे बघा आपल्या छान तयार झालेल्या आहेत कुल्फी. इथे मस्त मलाईदार रसरशीत अशी कुल्फी तयार झालेली आहे. फायनल लुक बघा किती सुंदर वाटतोय ना. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.